पद्धतीचं आंदोलन करतायत, का लटकून घेतलं तुम्ही स्वतःला?
कारण की या जळगाव जिल्ह्यातील जे लोकप्रतिनिधी आहे, जे आमच्या आदिवासी टोकरी koli samaj बांधवांच्या मतावर निवडून आलेले आहेत व आमच्या मतांवर हे मंत्रिपदाची फळं चाकतायत, तरीसुद्धा त्यांना आमचा या आदिवासी टोकरी koli जमातीचा आमरण सत्याग्रहाचा आज 12वा दिवस आहे. काल आम्ही काही लोकप्रतिनिधींना फोन लावले तरीसुद्धा त्यांनी व्यासपीठावर येण्याची तसदी नाही घेतली. या जळगाव जिल्ह्यामध्ये काल तिघं सन्माननीय मंत्री महोदय, 2 खासदार महोदय, त्यानंतर 7 ते 8 आमदार महोदय हे येऊन गेले व समोर गिरीश भाऊ महाजन यांचं कार्यालय आहे, कार्यालयाची पाहणी करायला येऊन गेले, पण समोर या आदिवासी टोकरी koli जमातीच्या व्यासपीठावर ते आले नाही. फक्त एकमेव फक्त दोनच आमदार आमच्याकडे आले, एक राजू मामा भोळे व लताताई सोनवणे व प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे हे येऊन गेले व चंद्रकांत सोनवणे यांनी जिल्हाधिकारी साहेबांना फोन लावला, प्रांत साहेबांना सुद्धा फोन लावला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. पण जे शासनामध्ये जे सत्ताधारी आहे, जे आमदार आहेत, जे मंत्री महोदय आहेत, 12 दिवसामध्ये सुद्धा त्यांनी आमची दखल घेतली नाही. मग आमचे जे उपोषण करते यांना त्यांनी मरणाच्या दारावर सोडलंय का, मला हा त्यांचा सवाल आहे. आम्ही हे आंदोलन जे अनोखं आंदोलन करताय, आम्ही झाडावर लटकलेले आहोत. का लटकले आहोत? कारण की यांनी आम्हाला समस्त जळगाव जिल्ह्यातील टोकरी koli samaj बांधवांना असं लटकून ठेवलेलं आहे, ना इकडे आज तिकडे असं मध्येच लटकून ठेवलेलं आहे. यांना जातीचा दाखला देण्याची या मानसिकतेमध्ये नाही. अहो, जर का यांनी एक आदेश निर्गमित केला, लेखी आदेश निर्गमित केला, तर जिल्हाधिकारी काय सर्व प्रांतांना त्यांना जातीचा दाखला दिल्याशिवाय ते राहणार नाही. जर का त्यांना असं वाटत असेल की गांधीगिरी मार्गाने आम्ही 12 दिवस हे केलं, तर जिल्हाधिकारी साहेबांनी सकाळी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. पण आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत जर का मला जातीचा दाखला नाही मिळाला तर आदिवासी टोकरी koli samaj बांधव या समस्त महाराष्ट्रामध्ये वनवा पेटवल्याशिवाय राहणार नाही, असं मला नमूद करायचं आहे. पॉम्पलेट सर्वजण घरोघरी आमचा जो आदिवासी टोकरी koli samaj बांधव आहेत, या येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये तुमची लोकसभेची आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता लागल्यानंतर यांना आमच्या प्रश्नाकडे वेळ द्यायला म्हणजे वेळच नसणार. त्यामुळे आम्ही या समस्त जळगाव जिल्ह्यामध्ये जो आमचा आदिवासी टोकरी koli samaj बांधव असेल किंवा आमच्या समाजाला ते इतर समाज बांधव जे पाठिंबा देत आहेत, या प्रत्येकाच्या घराघरामध्ये आम्ही एक परिपत्रक काढणार की हे जे मंत्री महोदय आहेत, जे आमदार महोदय आहेत, ज्यांना आमच्या प्रश्नाशी घेणं देणं नाही, येणाऱ्या काळामध्ये यांना यांची जागा दाखवा, यांना जमिनीवर लोटवा, तरच यांना समजेल की आदिवासी टोकरी koli समाजाची ताकद काय असते. आणि भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि हे काय करू शकतो, एक मतदान काय करू शकतं, हे 2024च्या निवडणुकीमध्ये समस्त टोकरी koli बांधव व अन्य समाज बांधव दाखवल्याशिवाय राहणार नाही, असं आम्हाला इथे सांगावं असं वाटतं.